नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आठवतंय ना आपण एकोणीसावा धडा शिकतोय, त्याचं नाव आहे धोंडा. याच्या आधीचे दोन भाग तुम्ही बघितलेले असणार आहेत. आपण आता वळतोय आपल्या तिसऱ्या भागाकडे. बघा, त्या प्रखर प्रकाशातही आई व बाबा झोपलेले पाहून राजू गांगरला. गांगरणे म्हणजे काय? गोंधळणे, बावरणे, घाबरणे. घाबरण्यापेक्षा तो बावरला म्हणा, असं म्हणा, हां, गोंधळला. त्याला काही सुचेना की अरे, जसं बघा आपण रात्री झोपतो, का झोपतो? अंधार असतो म्हणून. आणि जर का सकाळ पहाट झाली, सूर्याची किरणं उगवली, उजेड झाला, आपल्याला डोळ्यावर उजेडाने जाग येते बघा पटकन, झोप येत नाही, हो की नाही? तसं आता इथे राजू काय झाला की अरे एवढा उजेड झाला आणि आईबाबा झोपलेत, कदाचित या धोंड्यामुळेच ते झोपले असावेत, असा तर्क त्याने केला. काय झालंय? तर्क करणे म्हणजे काय? अंदाज बांधणे, हां, अंदाज लावणे, अंदाज बांधणे. अरे कदाचित मला तर असं वाटतंय की ह्या दगडामुळे, या धोंड्यामुळेच त्यांना कदाचित खूप झोप, गाढ झोप लागली असावी. धोंड्यापासून निघणाऱ्या प्रकाश लहरी त्याच्या आईबाबांच्या व परिसरातील इतर सजीव प्राण्यांच्या मेंदूच्या लहरींशी जुळल्यानं ते गाढ झोपेतून उठणं शक्य नव्हतं. काय की विज्ञानाचा परिचय होण्यासाठी ही जी कथा आहे ही विज्ञानकथा आहे. आणि विज्ञानकथा असल्यामुळे इथे काय म्हटलेलं आहे की धोंड्यापासून निघणाऱ्या प्रकाश लहरी, कळतंय काय? प्रकाशाची लहर असते, प्रकाश सरळ नाही पडत, प्रकाश कुठल्या तरी एका प्रतिमेवर पडतो आणि मग तो आपल्यापर्यंत पोहोचतो. असं भौतिकशास्त्रामध्ये आपल्याला शिकवलं जातं. तुम्ही जसं पुढे जाल तेव्हा तुम्हाला हे शिकायला मिळणार आहे. बघा, तसं आता या प्रकाश लहरी ज्या आहेत, कदाचित असं झालं असेल आईबाबांच्या आणि परिसरातील इतर जे सजीव आहेत त्या प्राण्यांच्या मेंदूंच्या लहरींशी जुळल्या. म्हणजे एकतर बघा, झोप येणं फार कठीण आहे. तुम्ही कधीतरी ऐकत असाल, आई म्हणते ना रात्री झोपच नाही लागली, बाबा म्हणतात, आजी आजोबा म्हणतात मी रात्रभर जागे होते, तळमळ तळमळ चाललेली, झोपच आली नाही. झोपेची खूप समस्या आहे मोठ्या माणसांमध्ये, त्यांना शांत झोप लागत नाही. तुम्ही लहान मुलं असता, कोणतेही विचार तुमच्या मनात नसतात, अगदी निरागसपणे तुम्ही रात्री झोपून जाता. पण आईबाबांचं किंवा आजी आजोबांचं तसं नसतं. एक वय झालेलं असतं, त्यावेळेला आता उद्या काय करायचं ही समस्या असते आणि म्हणून झोप लागत नाही. पण इथे मात्र आता काय झालेलं आहे, राजूने एक उल्लेख केला होता बघा आधीच्या आपण भागात अभ्यासला की साधी टाचणी पडली तरी आई उठून बसते, पण आज मात्र तिला मी इतकं हलवलं आहे पण तरी तिला जाग आली नाही.
काय करावं? आता मग त्याच्या लक्षात आलं की कदाचित ह्या ज्या लहरी निघालेल्या आहेत प्रकाशाच्या, त्या आईबाबांच्या मेंदूशी आणि इतर परिसराशी जुळल्या असणार आणि म्हणून त्यांना झोप लागलेली गाढ. पण राजू स्वतः त्या स्वतः त्याच वेळेस स्वप्नसृष्टीत असल्यानं धोंड्यापासून निघणाऱ्या लहरी त्याच्या मेंदूशी जुळू शकल्या नव्हत्या. आता हा काय आहे मात्र, हा स्वप्नात आहे, हो की नाही? आणि तो स्वप्नात असल्यामुळे त्या ज्या लहरी होत्या त्या त्याच्या मेंदूपर्यंत गेल्या नाहीत आणि म्हणून तो काही झोपला नाही, तो जागा होता. म्हणूनच या महत्त्वाच्या क्षणी राजू जागा झाला होता. का जागा झाला होता? की तो स्वप्नात असल्यासारखा होता, पण म्हणजे स्वप्न पडले जणू त्याला. हां, स्वप्नात असल्यासारखा होता किंवा स्वप्न पडलं होतं, स्वप्नसृष्टीत असल्यामुळे तो काही झोपलेला नव्हता. मग त्या झोपलेल्या नसल्यामुळे किंवा स्वप्नात असल्यामुळे त्या ज्या लहरी आहेत त्या त्याच्यापर्यंत पोचल्या नाहीत आणि लहरी न पोचल्यामुळे, त्याच्या मेंदूपर्यंत लहरी न पोचल्यामुळे त्याला काही झोप आली नाही, तो जागा होता. हे सर्व राजूच्या अनाकलन कलनापलीकडचं होतं. अनाकलनापलीकडचं, अनाकलनीय, माहीत नसलेलं, अनाकलनीय माहीत नसलेलं, न समजणारं, कळलं, न समजणारं असं ते होतं बघा. आणि मग आता काय झालं, काय करावं? प्रखर प्रकाश फेकणाऱ्या धोंड्याकडे राजू जास्त काळ पाहू शकला नाही. सूर्याकडे आपण बघू शकतो का? नाही. का? त्याचं तेज खूप असतं, तेजपुंज आहे तो ग्रह जो आहे, हा जो सूर्य आहे तो तेजपुंज आहे, स्वयंप्रकाशित आहे आणि म्हणून आपण त्याच्याकडे बघू शकत नाही. तसंच या दगडाकडे राजू पाहू शकला नाही. त्याने आपली नजर दुसरीकडे वळवली. जसं तुम्ही टॉर्च डोळ्यावरती मारा, आपण टॉर्चकडे बघू शकतो का? नाही ना. तसं झालं आता. त्यानं आपली नजर दुसरीकडे वळवली. क्षणानंतर डोळे उघडून त्यानं लख्ख प्रकाशात पुन्हा त्या प्रकाशमय धोंड्याकडे पाहिलं. काय झालं? क्षणानंतर त्याने काय केले? डोळे उघडले आणि असा लख्ख प्रकाश झाला आणि त्या प्रकाशमय धोंड्याकडे त्याने बघितलं. प्रकाशमय धोंड्याची हालचाल पाहून तो शहारला. आता आत्तापर्यंत त्याला फक्त त्या धोंड्याचा प्रकाश माहीत होता, पण आत्ता काय झालंय? आत्ता तो धोंडा हालचाल करायला सुद्धा लागलाय. म्हणूनच या महत्त्वाच्या क्षणी राजू जागा झाला होता. काय झालं की आता तो हालचाल करायला लागलाय बघा दगड. आता त्यांनी नजर वळवली आहे, पण नंतर त्याच्या अरे धोंडा हालचाल करतोय.
धोंडा वेडावाकडा होऊ लागला. त्याच्यापासून दुसऱ्या एका लहान धोंड्याची निर्मिती पाहून तर राजू घाबरला. बघा, एक एक खरोखरच अनाकलनीय आहे, न समजणार आहे, गूढ आहे, रहस्यमय आहे. विज्ञानकथा ह्या रहस्यमय असतात, बरोबर ना? आपणच जर का कधी तुम्हाला आवडत असतील विज्ञानकथा आणि तुम्ही वाचत असाल तर बघा, प्रत्येक विज्ञानकथा ही अशा पद्धतीने काय असते, विचार करायला लावणारी असते. आता बघा की प्रकाश होता तिथपर्यंत ठीक होतं, पण त्यानंतर तो धोंडा हालचाल करायला लागला, इथपर्यंत पण आता राजू थोडा गडबडलेला आहे. आता तर त्या धोंड्याने एकापासून त्याच्यापासून दुसरा पण दगड दगडाची निर्मिती केलेली आहे. आता हे सगळं बघितल्यानंतर काय झालं, राजू मात्र घाबरला. दगडापासून दगड, त्याला काहीच सुचत नव्हतं. म्हणजे प्राणी पक्षी पिलांना जन्म देतात, माणसं बायका बाळांना जन्म देतात हे माहीत होतं, पण दगडापासून दगड हे त्याला आश्चर्यच वाटलं. नुकत्याच जन्मलेल्या त्या लहान धोंड्याची हालचाल पाहून राजूला भीतीमिश्रित गंमत वाटली. बघा ना, एखादं लहान कुत्र्याचं पिल्लू बघितल्यानंतर आपण क्षणभर तिथे रेंगाळतो, घुटमळतो, कारण ते आपली छोटीशी उलीशी शेपटी हलवत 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 आपल्या मागे पुढे मागे पुढे पायाजवळ येत असतं, बरोबर ना? तसं आता इथे काय झालेलं आहे की हे नुकतंच जन्मलेलं जे काही धोंडा होता, जो दगड होता लहान, ते दगडसुद्धा हालचाल करायला लागलं. आता खऱ्या अर्थाने राजू घाबरला, पण त्या घाबरेपणामध्ये, त्या भीतीमध्ये सुद्धा काय होतं, एक एक गंमत होती आणि ती त्याला मोठी मोठी वाटत होती ती गंमत. छोट्या धोंड्याला स्पर्श करण्याचा मोह त्याला झाला, पण तो त्याने टाळला. काय मोह झाला, त्याला हात लावावा असं त्याला वाटलं, पण त्याने काय केलेलं आहे, ते हात लावायचं टाळलेलं आहे, हात लावला नाही बघा. आणि मग त्याने त्याला हात नाही लावला, पण त्याने तो टाळला. दोन प्रकाशमय धोंडे त्याला आता स्पष्ट दिसत होते. आधी किती धोंडा होता? एक होता, तो प्रकाशमय होता. आता त्याला अजून काय दिसलेलं आहे, दुसरा धोंडासुद्धा दिसला आहे, त्याचा जन्म झालेला त्याने बघितला आहे आणि आता तो धोंडासुद्धा तितकाच प्रकाशमान होता हे त्याने बघितलेलं आहे. बघा, आता त्याच्यासमोर दोन धोंडे आहेत. आणि मग हळूच दोन प्रकाशमय धोंडे त्याला स्पष्ट दिसत होते. धोंड्यांच्या प्र धोंड्यांचा प्रकाश हळूहळू लुप्त होऊ लागला. लुप्त होणे, नष्ट होणे.
जसजसं सकाळ होत गेली तसतसं तो जो काय म्हणू ते प्रकाश आहे, ती किरणं जी आहेत ती काय झाली, निघून गेली, नष्ट झाली. तसा राजूच्या मेंदूवर झोपेचा अंमल चढू लागला. बघा, मगाशी ज्या वेळेला त्या धोंड्यातून किरणं निघाली होती त्यावेळेला आईबाबांच्या मेंदूच्या लहरी काय झाल्या होत्या, त्या त्या किरणांशी जुळल्या होत्या आणि म्हणून आईबाबांना झोप आली. पण आता मात्र या लहरी कमी झाल्या, प्रकाश कमी झाला, प्रकाश निघून गेला आणि हे झाल्यानंतर राजूला मात्र काय आलेली आहे, झोप आलेली आहे. त्याला झोपेचा अंमल चढू लागला, म्हणजे झोप, डोळ्यावर झोप यायला लागली त्याला. कधी झोपतोय असं त्याला झालं होतं. बघा, सकाळी उठताच रात्रीचा स्वप्नवत प्रसंग राजूला आठवला. अरे बापरे, आपण रात्री ते स्वप्न बघितलेलं याची त्याला आठवण झाली. प्रसंग राजूला आठवला तसाच वेगानं तो टेबलाकडे धावला. काय की ते काय काय झालं होतं, म्हणजे एका दगडाने दुसऱ्या दगडाला कसा जन्म दिला हे सगळं आठवल्यावर तो त्या टेबलाकडे धावत धावत गेलेला आहे. बघा, धावला. आता एक लहान व दुसरा मोठा धोंडा पाहून त्याचं हृदय धडधडलं. काय झालंय, त्याला आधी काय वाटत होतं, हे सगळं स्वप्न आहे, आपण जे बघितलं ते रात्री स्वप्नात बघितलं असं त्याचा समज होता. पण आता असं झालेलं आहे, त्याने दरवाजा उघडून जेव्हा बघितलं, ड्रॉवर उघडून जेव्हा बघितलं, त्याला ड्रॉवरमध्ये एक नाही तर किती धोंडे सापडले, दोन. आणि ते दोन धोंडे हे त्याने बघितल्यानंतर त्याचं हृदय धडधडलं आहे. धडधडलं म्हणजे त्याला भीती वाटली आहे. हृदय धडधडणे, घाबरणे, अंमल चढणे, जुंग गुंगीत जाणे किंवा झोपेच्या अधीन होणे. लिहून ठेवा सगळे वाक्यप्रचार. बघा आता काय करावं, त्याचं हृदय धडधडलं, घाबरला तो. रात्री आपण जे काही पाहिलं ते खरंच असल्याची त्याची खात्री पटली. अरे म्हणजे मला रात्री मी स्वप्नात बघितलं ते, मग मी स्वप्नात बघितलं की खरं? पण असू दे, स्वप्न असू दे ते किंवा काय, पण हे खरं दिसतंय. समोर दोन धोंडे मला दिसतायत, ए आधी एक होता, आता दोन दिसतायत. आणि मग ते खरंच असल्याची त्याची खात्री पटली. दोन्ही धोंडे त्यानं खिशात टाकले. त्याच्या लक्षात आलं की अरे आपण हे स्वप्न बघितलं पण हे तर खरं आहे. म्हणजे आपण स्वप्न बघितलं नाही तर आपण प्रत्यक्षात तिथे समोर होतो, हे त्याच्या आता लक्षात यायला लागलंय. बघा, समजतोय धडा? बघा, राजूनं राजू शांतपणे आपली तयारी करून शाळेत निघून गेला. शाळेत येताच राजूनं शिक्षकांना, मित्रांना त्या धोंड्याविषयी सांगण्याचा प्रयत्न केला. काय केलंय की काही नवीन आश्चर्य घडलं की प्रत्येक मुलांना असं वाटतं की मी माझ्या बाईंना पहिल्यांदा सांगणार शाळेमध्ये जाऊन.
तसं शिक्षकांना त्यांनी सांगितलं, मुलांना सांगितलं, पण त्याचा हा नेहमीचाच विचित्रपणा असेल म्हणून त्यांनी टाळलं. खरं आहे. तो लांडगा आला रे आला ती गोष्ट माहिती आहे ना, की तो मुलगा फसवतो, लोकं आपली पहिल्यांदा बोलतो, लोकं शेतात काम करत असताना धावत येतात, मग कळतं की हा खोटं बोलला दुसऱ्यांदा, आणि मग ज्या वेळेला खरंच कोल्हा येतो, लांडगा येतो, तेव्हा मात्र काय झालेलं आहे की कोणालाही त्याच्यावर विश्वास नसल्यामुळे दोनदा फसवलं आहे, विश्वास नाही, आणि विश्वास नाही म्हणून तो शेवटी काय झाला, जीवानिशी गेलेला, बरोबर आहे. तसंच आता इथे झालेलं आहे की राजू नेहमीच असं काहीतरी विचित्रपणा करतो, काहीतरी वेगळं त्याच्याकडे असतं, काहीतरी नेहमीच वेगळं सांगत असतो, असं लोकांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्याला टाळलं आहे. मग ते शिक्षक असतील, मित्र असतील, मैत्रिणी असतील, कोणी असतील. म्हणून लक्षात ठेवा नेहमी असं कधी असंबंध विचित्रपणाचं कोणाशीही बोलायला जायचं नाही, की ज्यावेळेला खरोखर बोलण्याची गरज असते तेव्हा मग ताईंना बाईंना काय वाटतं, अरे हा ही खूपच बडबड करते, गप्प बस गं किंवा गप्प बस रे, असं होत जातं. म्हणून लक्षात ठेवा. आणि मग तो निराश झालेला आहे, कुणीच ऐकत नाही म्हटल्यानंतर त्याची जास्तच घालमेल होऊ लागली, तो अस्वस्थ झाला. बघा आता अशा काही गोष्टी तुमच्यामध्ये तुमच्याकडे असतील तर त्या दुसऱ्याला मी कधी सांगतोय असं झालेलं असतं बघा. आणि अशा वेळेला समोरच्या माणसाने आपली गोष्ट ऐकून घेतली नाही की काय होतो, त्रास होतो. तसा त्रास राजूला झालेला आहे, त्याच्यात घालमेल त्याची झाली बघा. घालमेल होणं म्हणजे काय, मन अस्वस्थ होणं किंवा हळहळ वाटणे. त्याला हळहळ वाटलेले, शी यार काय हे, माझं कोणीच ऐकून घेत नाही. तो अस्वस्थ झाला, दुःखी झालेला आहे तो. समजलाय धडा इथपर्यंत? हां, आपण आता इथे थांबूया आणि आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या भागाकडे. तोपर्यंत धन्यवाद.